इन्फ्लुएंस किया मतलब वो बहुत बड़ा इन्फ्लुएंसर बन रही है उसके लिए मुझसे बाकी ने करा कर बाकी वो अब अपने बच्चों का लर्निंग सर्वांना जागतिक महिला सगळ्या माता पाण्या शुभेच्छा खरं तर आजचा दिवस तुमच्यासाठी आहे काम आहे आणि नेहमी चांगले भाव असे आहे करून विभागामध्ये जैजापूर गाव आणि जैतापूरच्या आपल्या माता पालक आणि शाळा ओके तर हे ऑल म्हणजे शाळेपैकी सगळ्यात बेस्ट शाळा बेस्ट गाव आणि बेस्ट मातापालक गट जर का आवाज द्यायचा असेल तर आमचं काम आहे कार्यक्रमाला पुढे घेऊन जाणे परंतु या कार्यक्रमाचे नियम जे आहे ते खरं तर आपण याच्यासाठी हा कार्यक्रम उभा केला की माता पालकांना आणि माता पालक जरी उद्देश असेल मुलांच्या अभ्यासात तुमची मदत होणे तुमचा आणि मुलांसोबत तुमचं समन्वय तुमचा साठता यावा आदर उद्देश असेल पण याच्या मागचा एक मोठा उद्देश तो पण आहे की महिलाला महिला म्हणून जगता येतो कारण की मला आपण एक एक्सरसाइज आता गेल्या चार म्हणजे मागच्या महिन्यापासून आम्ही एक्सरसाइज करतो आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो की महिला काय फील करतात जेव्हा हे आयडिव्ह करतात तेव्हा त्यांचा काय काय चाललं तर मग हे पूर्ण काम सुसरून गेलेलं असतं जेव्हा हे करतात आय रेविड जेव्हा जेव्हा तुम्ही खेळता तेव्हा तुमचं बाकीचं तुमचं सगळं टेन्शन तुम्ही विसरून गेलेलं असता जेव्हा तुम्ही एम्बुलन्स असता तेव्हा तुम्ही सगळं ते विसरून गेलेलं असतात आणि तुम्ही प्रॉपर कुठल्या गोष्टीला वेळ देता तर त्या त्या टायमाला वेळ देता दे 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 त्या खेळाला वेळ देता तर हे महत्वाचं आहे तुम्ही पण एन्जॉय करताय बरेचसे विकास होतात त्याच्यामधून म्हणजे तुम्ही खेळताय तर तुमचं मेंटली ट्रेस थोडा कमी होतोय मुलं तर शिकत तुमच्याकडे आणि तुमच्यामध्ये आणि मुलांमध्ये कम्युनिकेशन होत आहे पण मी तर याची गॅरंटी देतो जर का असं गेल्या गुड जर काय सगळं चालत राहिलं तर, आ, तर, तर, जो जो नी नी तर जे म्हणतो आपण प्रथा आहे भारताच्या की लग्न झाल्यानंतर मुलांची मुलं आई वडिलांना तेवढं नाकारतात आणि मी प्रत्येक वाचत राहतो आहे की पैसा संपत्ती आणि जे काही चालत आहे आपण जे काही कम हो कमाऊंट ते कुठेही उपयोग देणार नाही नाही माझ्या नाही तुमच्या नाही कोणाच नाही म्हणून मग जे संस्कार म्हणून आपण घालतोय ते फार महत्वाचे आहेत फक्त माझं एवढंच आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना चार महिलांसोबत जरी त्या घटना घडल्या नाहीत मुलांना घराच्या बाहेर मुलांनी घराच्या बाहेर मुलांना नाही काढलं तर आम्ही कोणती कार्यक्रम सक्सेस झाला कारण की, की तुम्ही आता मुलांना वेळ देत ओके आणि हा वेळ फार महत्त्वाचा आहे नंतर तुम्ही मुलांना वेळ द्या नका देऊ काही फरक पडत नाही कारण की मुलं बारा वर्षाचे किंवा पंधरा सोळा अठरा वर्षाच्या नंतरची मुलं मोठी होतात ते ऑब्व्हियसली आई वडिलांकडे नसतातच कारण की शिक्षणाच्या पुढचा प्रभाव त्यांचा गाठायचा असतो त्यांना त्याच्यामुळे मग ते बाहेर असतात तुमच्यापासून लांब असतात फक्त हाच तो प्रायमरीचा पार्ट आहे की या वेळेला जवळ असतात म्हणून मला जे काही मुलांसोबत वेळ घालवायचा आहे जे काही त्यांना सांगायचं आहे जे काही समज द्यायचे आहे ते तुम्हाला आताच त्यांना द्यायचे आहे तो, तो पण पार्ट की तुम्ही मुलांना कशा पद्धतीने समजवत आहे कारण मुलांना मुलगा म्हणून म्हणून आपल्याला त्यांना सांगणं महत्वाचं असते बाबा हा जो पार्ट आहे हा असा आहे की चांगला आहे हे वाईट आहे समाजामध्ये ज्या घटना घडत आहेत त्याला थोडं डोळ्यासमोर तुम्ही त्या पद्धतीने मुलांसोबत केलं पाहिजे आयडिया व्हिडिओ आणि कार्यक्रम आता आहे आयडिया व्हिडिओ हे काही पूर्ण आपलं ते पाच मिनिटं त्याच्यामध्ये काही फार सायन्स आपण हे करत नाही परंतु तुमच्या वाचनात जर का बऱ्याचशा गोष्टी आणखी आल्या तर मला वाटतं तुम्ही पुस्तक वाचायला पाहिजे बऱ्याचशा गोष्टी आहेत मी आता चांगला काम करताय तर आयडिया व्हिडिओवर मिळणार आहात याच्या पहिले हम लोग बहुत खुश है और आप लोगों की एनर्जी एनर्जी, एनर्जी, के ने, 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 एनर्जी को बहुत हैं मतलब इतनी एनर्जी इतना सब कुछ बहुत ऐसा खुशी हो रहा है कि जो भी काम हो रहा है वो बहुत जरूरी हो रहा है ऐसा लग रहा है और आगे भी ऐसा होना चाहिए मैडम कुल मेक ड्यू लगेज फॉर द बहुत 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 ये सबसे ज्यादा अच्छा लगा मुझे देख के कि आप इस तरह से आके एक दूसरे को जानते हैं एक दूसरे की बात में ऐड हाँ। कर रहे हैं ये हाँ। दोस्ती देख के बहुत अच्छा लगा ये यही ये जरूरी है तो सॉरी खूप चांगला पत्र त्यांनी शालेय शिक्षक विभाग आणि तुमचा माता पालक गट आज जे बघितलं मी खूप खुश झालेला व्हिडिओ टीव्ही मध्ये बघायचो न्यूज बघायचो आज मी प्रत्यक्षात मी बघितलेलं आहे खूप आनंद झाला आणि खूप खूप सुविधा आवाज नाही आला जी सोडवते अभ्यासाचा गुंता